नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी योजना या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नांदेड जिल्ह्याच्या पीक विम्यासंदर्भातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत असे दोन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या या आजच्या महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओला. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि याच्यासाठी जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्यामधील 93 महसूल मंडळांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून दोन वेगवेगळ्या कारणांसाठी, एकतर अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान आणि पावसाचा पडलेला खंड यामुळे झालेले नुकसान, या दोन कारणामुळे अधिसूचना काढून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% पीक विमा देण्यासाठीचे निर्देश देण्यात आलेले होते. याच पार्श्वभूमीवर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 285 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर देखील करण्यात आलेला होता. हा पीक विमा मंजूर करण्यात आल्यानंतर इतर जिल्ह्याप्रमाणेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वाटप होणं अपेक्षित होतं. पीक विमा कंपनीच्या माध्यमातून मोठ्या दबावानंतर या पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झाली, परंतु काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती या पीक विम्याचे वितरण केल्यानंतर पुन्हा एकदा पीक विमा वाटप बंद करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या माध्यमातून व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण केला जात होता. पीक विमा वाटपाची मागणी केली जात होती आणि याच पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा कार्यालयाच्या माध्यमातून आता या पिकाच्या संदर्भातील स्पष्टीकरण देण्यात आले आहे. एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये 285 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्यापैकी फक्त 130 कोटी रुपयांचा पीक विम्याचा आतापर्यंत वाटप करण्यात आले आहे. असो, उर्वरित जो मंजूर झालेला पीक विमा आहे हा काही तांत्रिक कारणामुळे, पोर्टलवरील असलेल्या काही तांत्रिक अडचणींमुळे पीक विमा कंपनीला वितरित करता येत नव्हता. परंतु मंजूर झालेला हा विमा लवकरात लवकर या तांत्रिक जे कारण आहे, तांत्रिक जे दोष आहेत ते निवारण करून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित असलेला पीक विमा वाटप करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून ही माहिती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरे जे महत्त्वाचे अपडेट आहे ते म्हणजे अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भातील पाहिलेले एक वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेळोवेळी याद्या येत आहेत. याद्या आल्यानंतर त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आपले KYC पूर्ण करून या अनुदानासाठी पात्र व्हायचे असते. यापूर्वी परभणी व जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात KYC करण्यात आलेली होती. याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सुद्धा पात्र झालेल्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची अद्याप यादी आलेली नव्हती किंवा त्यांची KYC देखील झालेली नव्हती. अशाच अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र झालेल्या 70,230 लाभार्थ्यांची नवीन यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये नाव असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ आपले सरकार सेवा केंद्रामधून KYC करून घ्यायची आहे. KYC पूर्ण झाल्यानंतर, निधीची उपलब्धता झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या मंजूर असलेल्या अतिवृष्टीचं अनुदान जमा केले जाईल. जो विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे, हा विशिष्ट क्रमांक दिल्यानंतर, टाकल्यानंतर, एंटर केल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्याचं क्षेत्र, नावावरती मंजूर झालेली रक्कम, त्याचे बाधित क्षेत्र या सर्वांच्या संदर्भातील माहिती दाखवली जाते. आधार नंबर, मोबाईल नंबर, खाते नंबर, आपलं क्षेत्र, शेतपिकांचे नुकसान हे जर बरोबर असेल तर शेतकऱ्याला आपली KYC पूर्ण करायची असते. आणि जर याच्यामध्ये जर काही आपल्याला चुकीचं दिसत असेल तर त्याच पोर्टलवरती आपल्याला असलेली तक्रार नोंदवून आपली तक्रार सादर करायची असते, जेणेकरून जर तक्रार केलेली असेल तर त्याचे पुढे निवारण केले जाते. आपली कुठलीही तक्रार नसेल तर KYC पूर्ण करून घ्यायची असते, जेणेकरून या अतिवृष्टीचं, अवकाळी पावसाचं अनुदान आपल्या खात्यावरती येण्यास काहीच अडचण येणार नाही. अशा प्रकारे नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या २ जिल्ह्याचे अतिवृष्टी अनुदान व पीक विम्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण असे अपडेट होते.
मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लाल कलरच्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून आपल्या कृषी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम भेटेल. धन्यवाद.